आगामी विधानसभेची Dahihandi महायुतीच फोडेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टेंभी नाक्यावरील Dahihandi उत्सवात बोलताना व्यक्त केला. काल दहीहंडीचा थरार ठाणे शहरामध्ये सर्वत्र अनुभवायला मिळाला. या निमित्ताने मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, त्याचप्रमाणे टेंभी नाका या ठिकाणच्या दही उत्सवाला भेट दिली. यावेळेस पत्रकारांशी बोलताना आगामी विधानसभेची Dahihandi ही महायुतीच फोडेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. विरोधकांनी कितीही टीका केली तरी आमचं काम सकारात्मकपणे सुरू आहे, विकासाच्या नावावरच महाराष्ट्रातली जनता मतदान करेल असा विश्वास यावेळेस मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय, त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती फोडणार.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.